आजच्या लिलावाला म्हणजेच 7 रुपयापासून तर 8.5 रुपयापर्यंत कांद्याला बाजारभाव होता. आज आवक त्याच प्रमाणात आहे दिसते आपणास. गाड्यांच्या लाईनी लागलेल्या आहेत, पाहू शकता आपण. खाली करायचं अजून कामकाज चालू आहे. लिलाव आपले 2च्या नंतर चालू होतात आळेफाट्याचे. आज काय लेवल निघते दुपारनंतर आपण Live लिलावामध्ये पाहणारच आहोत. थोडीशी सुधारणा झालेली आहे, पण तरी कांदा 10 रुपयाच्या पुढे तरी कमीत कमी विकला गेला तर थोडंसं बरं होतं, पण अजून तर 10च्या आतच कांदा विक्री चालू आहे. संपूर्ण सेल हॉल भरलेले आहेत. दुसऱ्या सेल हॉलला माल खाली चालू आहे, दुसऱ्या टप्प्यातही माल चालू आहे खाली करायचे कामकाज. दुपारून भेटूया आपण लिलावाच्या वेळेला. नवीन कांदा, लाल कांदा तर थोडासा संपतच आलेला आहे. आता फुरसुंगी उन्हाळी कांदाची आवक जास्त आहे.